नमस्कार मित्रांनो, बजेटमधून महाराष्ट्राला काय मिळालं? देवेंद्र फडणवीसनी वाचली यादी आणि ती यादी आपण तुमच्या समोर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्पना मांडला. या अर्थसंकल्पनावर विरोधकांनी निशाणा साधला आहे. या अर्थसंकल्पनातून महाराष्ट्राच्या तोंडाला पान पुसल्याची टीका विरोधकांनी केली आहे. विरोधकांच्या या टीकेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. या अर्थसंकल्पनातून महाराष्ट्राला काय मिळालं याची यादी देवेंद्र फडणवीस यांनी वाचून दाखवली आहेत आणि ती आपण बघणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया अर्थसंकल्पनाची यादी, जी की देवेंद्र फडणवीस यांनी वाचून दाखवली आहे. विदर्भ मराठवाड्यातील सिंचन प्रकल्प 600 कोटी, त्यानंतर महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधार 400 कोटी, सर्व समावेश विकासासाठी इकॉनॉमी कॉरिडॉर 466 कोटी, त्यानंतर पर्यावरण पूरक शाश्वत कृषी प्रकल्प 598 कोटी, महाराष्ट्र कृषी आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प 150 कोटी, त्यानंतर MUTP 908 कोटी, मुंबई मेट्रो 1087 कोटी, दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉर 499 कोटी, त्यानंतर MMR green urban mobility 150 कोटी, नागपूर मेट्रो 683 कोटी, नागनदी पुनरुज्जीवन 500 कोटी, पुणे मेट्रो 414 कोटी, मुळमुठा नदी संवर्धन 690 कोटी. या गोष्टी महाराष्ट्राला मिळाल्याचं फडणवीस म्हणाले आहेत. तसेच याशिवाय राज्याला बरंच काही मिळालं आहे. या फक्त 2 ते 3 विभागाच्या तरतुदी असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं आहे. विनाकारण नेरेटिव्ह करण्याचा प्रयत्न सुरू आहे. केवळ नेरेटिव्हसाठी काम करू नका. विरोधकांनी अशीच प्रतिक्रिया काय द्यायची ते ठरवलेले आहे. विरोधक खऱ्या बजेटची कॉपी वाचत नाहीत, ते माझी कॉपी काय वाचणार? जिथे विरोधकांचं राज्य आहे तिथे तरी त्यांना खटपट करावं, असं प्रतिउत्तर फडणवीस यांनी दिलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.